Surya farmers producer कंपनीच्या Surya Farms या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आपणास नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती पुरवत असते. तशीच ही ही माहिती मी आपणास देत आहे. हे माझं शेत आहे, सातेफळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील गट नंबर चाळीस मध्ये आम्ही इथं तूर लागवड केलेली आहे. आणि या तुरीमध्ये मागे पण मी व्हिडिओ टाकला होता. याच्यामध्ये मूग आणि तीळ हे आंतरपीक घेतलं होतं आणि हे पूर्णपणे दोन हजार बारापासून इथे जैविक शेती आहे. आणि या तुरीला आपण बघत आहात, जो आपण दाखवतो सिंचनासाठी जी व्यवस्था केली आहे, तुरीच्या बुडापासून साधारण साडेचार फुटापासून फुटावर आपण दांड मारलेला आहे. दोन ओळीच्या सेंटरमध्ये दांड मारला, त्याच्यामुळे पाणी छोटा दांड आहे, त्यामुळे पाणी पण खूप कमी लागलं, तणसुद्धा झालं नाही आणि तणाचासुद्धा खर्च याच्यामध्ये नंतर पुढं आला नाही. आणि त्या त्याच्यामुळं तुरीला जे पाणी जेवढं लागतं तेवढं नेमकं मिळालं आणि तूरसुद्धा खूप छान बहरलेली आहे. अतिशय उत्कृष्ट तूर आहे. याच्यात आपण कीटकनाशक म्हणून फक्त दशपर्णी अर्काचा फवारा मारलेला आहे आणि एकदा ताक आणि याचा आपला ताक आणि गोमूत्र याचा फवारा केलेला मारलेला आहे आणि त्याचा रिझल्ट खूप छान आला आहे. आपण बघू शकता की अतिशय उत्कृष्ट तूर आली आहे, जी शेतकऱ्यांनासुद्धा एक प्रेरणादायक आहे की जैविक शेती करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही ग्राहक आहेत <clears throat> त्यांनाही नम्र विनंती आहे की तुम्हाला जर जैविक शेतीतील तूरडाळ वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या अठ्ठ्याण्णव पन्नास अडतीस सत्तावन्न सत्तावीस या नंबरवर संपर्क करून तूरडाळ व इतर डाळीसुद्धा मागवू शकता. जैविक शेतीतील अन्न धान्य जे आहेत ते आम्ही जे उत्पादित करतो तेही तुम्हाला मिळेल. हळद पावडर, ऊसाच्या रसापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो आपण, गूळ असतो, काकवी असते, गन्ना इमली चटणी असते, जाम असतो, हे बरेच पदार्थ असतात आणि तेही आपण मागवू शकता आणि आम्हालाही त्याच्यातून पाठबळ देऊ शकता. एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की आपण हा व्हिडिओ बघितल्याच्यानंतर जास्तीत जास्त प्रेक्षकापर्यंत पाठवावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर प्रेक्षकांनाही पाठवावा आणि आपण सो याला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. आणि कमेंटमध्ये सूचना पण द्या, जेणेकरून आपल्याला जे काही आवश्यक बाबी असतील त्या आम्ही पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. आपण प्रतिसाद देत आला, पुढेही असाच प्रतिसाद द्याल ही अपेक्षा आम्ही आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट नेहमी करत राहू, नेहमी नवीन नवीन माहिती देत राहू, एवढं या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.